हात तरी मारायची नाही, वाजवायचं रेग्युलर वाजवायचं. पैलवानाचं गाव कळालं पाहिजे, नाव कळालं पाहिजे. उत्कर्ष कर्डिले हात वरती, बुऱ्हाणनगर विरोध अतुल मोरे नेवासा हात वर करी. शबास आहे. एक तगडा कुस्ती आता लागलेली कुस्ती फक्त बघा.
जाधव पैलवान आपला सत्काराचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी सन्माननीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. जिल्हाध्यक्ष उपसभापती यांनी पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय देवीदास कर्डिले यांनी एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
शबास.
बाळासाहेब कर्डिले यांनी दोनशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. त्या त्याचप्रमाणे सरपंच रावसाहेब कर्डिले हेही पाचशे रुपयांचं बक्षीस देत आहेत.
याला दान म्हणता, सत्पात्री दान. असं महाराष्ट्रामध्ये दान कोणी केलं होतं?
फेटा बांधू, फेटा बांधू.
असं दान केलं होतं कर्णानं. स्वतःची कवच कुंडल काढून दिली. म्हणून सांगत असतोय, पैसा कुठं खर्च करावा याचं ज्ञान आणि भान असावं लागतं. म्हणून असं बक्षीस त्या लेकरासाठी आहे. आणि मगाच्या धरून माझी सुद्धा नजर लागलेली आहे. अशी सगळी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आहेत, म्हणून बक्षीस शौर्य मधले. ओहो, करा की टाळ्या. वीस मिनिट पंचवीस मिनिटं होऊन गेलं कुस्तीला. पाच पाच दहा दहा मिनिटं वीस वीस मिनिटं लढायचं सोपं नाही. जाहिरातवरील अकरा नंबरची कुस्ती, मयूर जपे नालेगाव विरोध अंकित हुळगण भिंगार.
समोरचे
सौजन्य कुस्तीचं भिंगार अर्बन बँक. कपडे काढून आत या पैलवान पुकार दिलेला आहे. शौर्य मदनेची कुस्ती पुन्हा समोरासमोर आणि पलीकड निकाल.
पंच फिरते राहा.
मग लगेच
निवेदक, कुस्ती निवेदक सोलंकर सर यांना निवेदक
बोला. मी कुस मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या आवाजाचं कौतुक करून माजी मंत्री शिवाजी कर्डिले साहेब यांच्याकडून दोन हजार रुपयांचं बक्षीस आहे.
युवराज
साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलावित विश्वंभर, चालविता डोलविता बोलविता तो आहे, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पाणी हलत नाही. मी कोण आहे हो? मी फक्त निमित्त मात्र आहे. या मुख्या कुस्तीला बोलकं करण्याचं काम करतो, म्हणून साहेबांकडून माझ्यासाठी दोन हजार रुपयांचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. अहो, जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळी, पाण्यामध्ये मासा झोप घेतो कसा, जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळी. एका पैलवानाचं दर्द, दुःख, वेदना, यातना समजण्यासाठी समोरचा माणूस सुद्धा पैलवानच असावा लागतो. या तो का म्हणे पाहिजे जातीचे इड्या गवळ्याचं काम नव्हे. कधी काळी समोरचा माणूस सुद्धा लाल मातीमध्ये रंगून गेलेला असावा लागतो या, आणि तो बोलणारा सुद्धा लाल मातीमध्येच रंगून गेलेला असावा लागतो, नाही तो घोटाळा होतो. म्हणून माझ्यासाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस ही कदर फक्त एक पैलवान करू शकतो. टाळ्या झाल्या पाहिजे एकदा जोरदार. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातले एक या आज बुऱ्हाणनगरच्या आगारामध्ये पश्चिम महाराष्ट्रातलं भलं मोठं मैदान आहे. इथं नुसती कुस्ती पाहणाऱ्याची गर्दीच नाही, प्रत्येकाला कुस्ती कळते. सगळे कुस्तीतले असे दर्दी माणसं आज कुस्ती मैदानासाठी हजर आहेत. आणि शौर्य मधलेचे समोर समोर चालू कुस्ती, दोघांचे हात चालायला लागलेले आहेत, मस्करी तापलेले आहेत. अशा सगळ्या काटाने खट्ट कुस्त्या घेतल्या, अशा सगळ्या काटाने खट्ट कुस्त्या घेतल्या, एकापेक्षा एक सगळ्या कुस्त्या घेतल्या. ज्यांनी मैदान कुस्त्या जोडण्याचं काम केलेलं आहे, खरोखर त्यांचं सुद्धा कौतुक झालं पाहिजे.
समोर
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या करा,
समोरची कुस्ती आता सोडा, ही एक एक कुस्ती सोडून घ्या, खूप वेळ झालेला आहे त्या कुस्तीला.
टाळ्या करा एकदा टाळ्या.
आता यांना पॉइंटवर घ्या.
चालू असलेली कुस्ती पॉइंटवरती लागते. पहिला गुण घेईल जो कोणी पहिला कब्जा घेईल त्याला विजयी घोषित केला जाईल.
पुढचे pehalwan तयार व्हा.
पलीकड बऱ्याच वेळ कुस्ती चालू आहे. एक चारचा प्रयत्न उत्कर्षचा आणि एकच्या ओहो बच गयो फिर भी पकडा गयो. वाहेगुरु करा की टाळ्या.
अभि ए पलीकडून जा.
काय कुस्त्या जोडल्या तू. ज्या माणसाने या कुस्त्या जोडण्याचं काम केलेलं कौतुक केलं पाहिजे त्या माणसाचं टाळ्या झाल्या पाहिजे, त्यासाठी एकदा टाळ्या. मैदान जोडायचं सोपं नाही. कुठली कुस्ती कधी कोणावर कशी कशी टाकायची त्यातला तज्ञ माणूस त्यातला तज्ञ माणूस असावा लागतोय, त्याशिवाय शक्य नाही.
अभिषेक घाडगे कापूरवाडी विरुद्ध हर्षद रोखले भाळवणी. कपडे काढून आत या. आलाय का?
पुढच्या दोन कुस्त्यांचा पुकारा करून ठेवा.
भिंगारा बँकेवाली बोलवा ना.
बोलू आपण नंतर, म्हणजे पुढच्या कुस्तीला आवाज देऊया.
एक मिनिट, इकडून इकडून
कुठल्या द्यायच्या?
आता एखादा pehalwan जर मोठ्या जोडीतला आलेला असेल आणि त्याची kusti जर कदाचित ठरून लागलेली नसेल तर त्यांनी इकडे आखाड्यात आणि पंचाला विनंती आहे का त्यांना घेऊन फिरा. एखादा मोठा pehalwan आला असेल आखाड्यासाठी भेट देण्यासाठी किंवा पाहण्यासाठी.
हर्षद आला.
हर्षद रोखले आलेला आहे. अभिषेक घाडगे कापूरवाडी आलेला आहे.
द्या सोडून.
पलीकड शौर्यबद्धेची चालू असलेली kusti बरोबरी सोडलेली आहे. kusti पाहिजे असते, कुस्तीचा अंत पाहायचा नसतो, म्हणून चालू असलेली kusti बरोबरीमध्ये दोघांसाठी जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
निलेश चाळे हातावर फिरतोय.
भाळवणीचा
अभिषेक धाडगे, हर्षद रोख,
अभिषेक घाडगे
हा
हर्षद रोख
विरुद्ध हर्षद रोखले अशी kusti लागते.
दोन मिनिट.
बोला.
बर, आता जे भाळवणीचा pehalwan आखाड्यात फिरतोय, एक दोन हजार रुपयाला ज्याला खेळायचं असेल तर त्याने खालूनच वर हात करा.
धाडगे आणि काय ते
चालू असलेल्या कुस्तीसाठी शिवाजीराव दुसुंगी कापूरवाडी यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस.
ए शुभम, ए
ज्यांची kusti याच्यात लावलेली आहे ते सोडून pehalwan या, नाही तर इकडे करताना परत तिकडे करताना बाकीचे pehalwan राहून जातील.
शुभम करणार तू? ए शुभ्या करणार.
गोवर्धन शिंदे विरुद्ध ओंकार पाटील आतमध्ये या, आपली kusti लागते. गोवर्धन शिंदे साकतचा pehalwan बरोबर का? आणि ओंकार पाटील कोल्हापूर अशी kusti लागते. pehalwan ज्यांना आवाज दिलेला आहे त्यांनी लगेच कपडे काढून आत या, गाडीला हिटर द्या, आतमध्ये चला.
ए उचल लाल्या उचल.
जाहिरातवरील अकरा नंबरची kusti मयूर जपे विरुद्ध अंकित धुळगंड आत चला.
कृष्णा म्हस्के, रोहित आज
कृष्णा मस्के वाडिया पार्क तालीम विरुद्ध रोहित आजबे केडगाव आत चला.
झाला. थांबा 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 अ थांबा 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 थांबा. तुमच्या माहितीसाठी फक्त सांगतो, मयूर जपे आलेला आहे.
मयूर जपे आलेला आहे.
मध्ये घे, मध्ये घे, पाणी दे रे.
अंकित धुळगंड आत चला
सर भिंगार अर्बनची घ्या बरं.
आतमध्ये लावताना आपण वर पुकारलं का? आले का?
आला ना, एक आला, दुसरा नाही आला. एक आलाय तिकडे उभा आहे वर. दोन मिनिटं होऊन द्या.
आता मोठ्या जोडीतला एखादा पैलवान आला असेल तर त्याने आखाड्यामध्ये या. अशोक भगत यांचे पिताश्री विष्णूजी भगत यांच्या स्मरणार्थ त्यांना एक अकरा हजार रुपयाची कुस्ती लावायची. मोठ्या जोडीतला कोणी पैलवान असेल तर त्यांनी आखाड्यात या.
हो बरोबर. सागर कोली कुकाणा विरुद्ध ऋषी लांडे नालेगाव. आतमध्ये हो करा की टाळ्या. काय कुस्ती आहे हो. धरीन तिथं डाव आहे, करीन तिथं डाव आहे, करणारा तेवढा कसबी लागतोय.
हा या पैलवानाच्या आता पॉइंटवर घ्या ना,
तात्या
पॉइंटवर घ्या, पॉइंटवर घ्या.
चालू असलेली कुस्ती पॉइंट वरती लागते. जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल. उत्कर्ष कर्डिले बुऱ्हाणनगर विरुद्ध ओम धोनी अतुल मोरे अशी चालू असलेली कुस्ती पॉइंट वरती लागलेली आहे. पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल. दोघांच्याही अंगाचे चिखला चिखल झालेले.
नंबर याची कुस्ती लावायची.
टाळ्या करा एकदा दोघांसाठी टाळ्या. तास तास अर्धा अर्धा तास लढायचं सोपं नाही हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उत्कर्ष कर्डिले विजय झाला. बुऱ्हाणनगरचा पैलवान या शिवदडीचा अस्सल मानाचा तुराण हिरा संपलेल्या कुस्तीत विजय झाला.
उत्कर्ष कर्डिलेसाठी सरपंच रावसाहेब कर्डिले यांनी पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. पहलवानाने अगोदर आपला सन्मान स्वीकारायचा आहे आणि मग बक्षीस घेण्यासाठी पोहोचायचं आहे.
आदेश भोसले आत या. आदेश भोसले, आदेश भोसले आलाय का? शिलार.